नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय आणि आज आलोय वाण्यावर मासेमारी करण्यासाठी. तर बघूया मंडळी आज आपल्याला किती मच्छी भेटते ती. रात्रीचे 2 वाजल्यात आणि हे बघा मामांना सुरुवात केली आहे. तरी बघा वाण्यावर बघू शकता, कोळंबी बघू शकताय तुम्ही, मस्त अशी साईज आहे कोळंबीची, एकदम जिवंत आहे. तर हे बघा मंडळी, जी वाण्यावर आपल्याला पाणी कमी झालं आहे ना एक साईडचा, तिकडची पकडायला सुरुवात केली मामाने. आणि तुम्ही बघू शकता की कोळंबीची साईज काय आहे, एकदम जबरदस्त अशी साईज आहे कोळंबीची, मोठी साईज आहे मस्त. हे बघा मंडळी, काम 25 मंडळी आहे. बघा वाण्यावर आलेलो बऱ्याच दिवसानंतर. तर हे बघा मंडळी, बऱ्याच दिवसानंतर वाण्यावर आलेलो मासेमारी करण्यासाठी आणि बघू शकताय आज एक नंबर असं काम झालं आहे. कोळंबी बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त अशी मोठी आहे कोळंबी आणि जिवंत आहे. तरी बघा कोळंबी बघा किती आहे मंडळी. तर मंडळी तुम्ही ना आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला दाखवतो शेवटी की आपल्याला किती मच्छी भेटली ती. आणि जर मंडळी आपल्या चॅनलवर जर आज नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तरी बघा मंडळी, मामाने बघा कसे काम केलं आहे, एक नंबर. मामाने बघा मंडळी काम 25 केलं आहे आज. हे बघा मंडळी, कोळंबी बघा कशी आहे, एक नंबर. कोळंबी बघा किती भेटते आज जबरदस्त मंडळी. वाण्यावर आज काम 25 झालं आहे आपला. हे बघा बघू शकताय तुम्ही, कोळंबीची साईज आहे ना ती एक नंबर आहे मंडळी. हे बघा जबरदस्त अशी साईज आहे कोळंबीची पण. तर मंडळी हे बघा आपले जे शेवटचा जे राहिलेलं ना कोपरा त्याच्यावरची पण आता ही बघा सगळी एकाच जवळ मच्छी गेले जालाजवळची. तर आता ही आहे ना ती पूर्ण मामाने ह्याच्यातली चांगली चांगली आहे ना मोठी मच्छी ती घ्यायला लावले आणि बाकीची छोटी आहे ती सगळी देऊया टाकून.
तरी बघा मंडळी, जी आपली शेवटची होती ना ती इकडची बोई मच्छी याच्यात भरपूर दिसते. बोई मच्छी आणि कोलंबी भरपूर दिसते. तर ती आता सगळी आपण साफ करून घेऊया, कारण ह्याच्यात छोटी मच्छी खूप आहे आणि कचरा पण आहे. तर तो पूर्ण आपण साफ करून ह्याच्यातली जी कोळंबी आली ना मोठी मोठी ती घेऊया आणि बाकी सगळं देऊया फेकून. तर हे बघा मंडळी, मस्त अशी साईज आली आज कोळंबीची, काम 25 झालं आहे आज. तर मंडळी, आपला व्हिडिओ आजचा इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि जर का आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बघा मंडळी, पावसाला पण सुरुवात झाली म्हणून आजचा व्हिडिओ आपला इतकाच केला. तरी बघा कोळंबी बघू शकताय तुम्ही, वाण्यावर आलेलो बऱ्याच दिवसानंतर आणि कोळंबी एक नंबर साईज भेटली. हे बघा जबरदस्त साईज भेटले. तर मंडळी, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.